नाही नाही, तो दुसरा ड्रायव्हर आहे. हा, 400 रुपये दिली ना, 400 रुपये दिले. आता एवढाच भाव झाला, 400 रुपये. ए, त्याला जाऊ दे पैसे. 400 रुपये भाव झाला. 450 रुपये.
400 रुपये कॅरेट म्हणता भाऊ. अशा प्रकारचा माल आहे.
अहो, 400. हा, ते मान्य आहे पण.
दादा नमस्कार. काय आणलं होतं आज? काय भाव जात आहे? ही मोठी साईज का? अच्छा. कोणती व्हेरायटी दादा ही?
अथर्व, अथर्व.
अथर्व. किती कॅरेट आणले होते? मग फायनल काय भाव विकले शेवटी? 350.
आले आले 400 ना दिले.
अच्छा, पहिले 400 दिले, आता घरी जायचं म्हणून 350.
हो. 350.
कुठले तर गाव कोणतं आपलं?
नांदडगाव आवरली, वैतरणा साईड.
ठीक आहे, जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद दादा. अथर्व व्हेरायटी आहे मित्रांनो. अशा प्रकारचे 400 रुपये कॅरेट. आता भाव घरी जायचं आहे म्हणून शेतकऱ्याला 50 रुपये कमी केलेले आहेत, 350 रुपये कॅरेट. चला, ओके. दादा, फायनल काय भाव आहे हा? 200च. 200 रुपये कॅरेट गोल्टी. आणि हा याचा काय फायनल?
300 रुपये.
300.
काय झालं टमाटो? 300 रुपये. 300.
नाही नाही, कच्चं पण आहे ना त्याच्यात मिक्स
कच्चं लागत आपल्याला भाजीला.
दादा, काय भाव दिला?
आणलेलं आहे. 3 रुपये.
300.
अजून दे.
हे बरोबर आहे अण्णा, काही कमी नाही बोलत तुला आपण.
नाही दादा, नाही.
काय भाव घेतला?
काही घेतलं
250 मागितलं, तो म्हणतो 400 रुपये.
350 म्हटले ना आता?
नाही दादा, नाही.
हा,
350.
त्याच्यामुळे मी भावच करीत नव्हतो.
काय पाठवू राहिले काय जमून?
20 द्या अजून.
घ्यायचंय म्हणून थांबलो आपण.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
भेंडी आणली.
काय भाव गेली आज?
500 रुपये.
फायनल काय भाव विकली?
450.
450. 12 किलो ना?
हा.
12 किलो का 13?
12 किलो.
12. धन्यवाद.
350 रुपये मागितले.
450.
3.5.
सर का हात काढा ताई.
एवढे वजन नाही ना. 11, 11, 11.5 किलो आहे.
11 किलो आहे. 450 रुपये कॅरेट. ओ, कधी दादा? ओ मका, ओ मका 150 रुपये कॅरेट.
जाईल कसं नाही जाणार.
किती कशी दिली
कोणत्या?
कोबी?
कोबी गण 50 एक आहे.
काय भाव दिला कॅरेट?
कोणाला? सव्वा सांगितलं ना.
काय भाव विकला?
विकलं काय 80-90.
80 रुपये.
आहे थोडं हे लागेल हे, डाग लागेल.
अच्छा अच्छा, 80 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. कशी दिली?
3 रुपये, 3 रुपये दिली.
फायनल भाव? फायनल 300. 8 किलो वजन, 8 किलो वजन, 300 रुपये. एवढं का कमी गेलं?
लय कमी गेला. तुमचं काय आहे तुमचं?
120 रुपये कॅरेट. भाव पाहायचा आहे मला, भाव पाहायचा आहे, भाव पाहायचा आहे दादा.
हा. हा. हा.
हे ना 120 ना?
हो, काय हे आहे का? चॅनल आहे का? काय नाव आहे चॅनल?
Hello market.
कवळे एकदम.
फायनल काय भाव आहे?
हा, फायनल बोला ना तुम्ही.
फायनल 500, 550.
किती घ्यायचे?
मला भाव काढायचा फक्त, काय भाव जातो?
हा, 600 रुपये बोला. नाही.
गावठी कैरी आहे काही? गावठी कैरी ना?
पाठवली ना.
250 रुपये कॅरेट फायनल भाव. 250. 25 किलो आहे का हो? 20 किलो किती आहे? 190 रुपये हे का? 650ला 3 कॅरेट. 340 जरा. पंचगंगा का?
हो, पंचवीस. गावठी.
चांगलं गेलं. चला, एवढं का कमी गेलं?
लय कमी गेला. तुमचं काय आहे तुमचं?
120 रुपये कॅरेट. भाव पाहायचा आहे मला, भाव पाहायचा आहे, भाव पाहायचा आहे दादा.
हा. हा. हा.
हे ना 120 ना?
हो, काय हे आहे का? चॅनल आहे का?
काय नाव आहे channel?
Hello market. थोडा आहे का लांबडी कमांडर का हो? 210. संपदा व्हेरायटी. किती कॅरेट आणले दादा आज? 100. तुमचा एक नंबर आता आला माल. हा माल एकदम भारी आहे. 210 रुपये कॅरेट, भारी. मला आता
एक मिनिट आहे भाई, माझा व्हिडिओ पाहिजे का तुला?
335. पॅलेटियन का दादा
बोलून घे, बोलून घे त्यांची.
हा माल ना? अच्छा, हे घ्या, लेबल ठेवा. किती कॅरेट आणले दादा आज? 20, 110.
110.
चांगलं आहे. 335. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
तेवढाच 300.
350, 300 ते 350.
350. अच्छा. आणि कमीत कमी 300.
300.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ठीक आहे, 300 रुपये कॅरेट आहे.
ते ना डायरेक्ट न्यूजला येत आता मागचं व्हिडिओ दाख.
घ्या भाऊ, यांचे पण शिमला आहे.
कोणत्या याला आहे? कोणत्या याला येतं?
Hello market. दादा बघू लेबल. 5300ला 10 कॅरेट मित्रांनो, 530 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी अशा प्रकारचं आहे.
हा.
ओ, व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती आहे?
क्वालिटी.
प्रगती.
हा, प्रगती प्रगती.
530 रुपये. 620.
नाही नाही.
हे घ्या दादा. कोणती व्हेरायटी? रुशन.
माझ्या कुठं मागितली?
गाडी मागे का?
मी लगेच देऊन टाकली गाडी.
माझ्या का मागितलीच नाही.
मग का चालले
चायना काकडी, काकडी चायना
तर
401. घ्या. 85 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. ओ द्या छोटू जरा, छोटूला आहे किती? 300.
जाय आता एक साईडला करते वय.
हो जा त्या पोराचं. 300 रुपये कॅरेट.
येस आता येस.
400 रुपये कॅरेट.
अजून आहे का हे पण बी?
शेतकरी आले पाय हाय बरं का शेतकरी.
तुम्ही आता दादा 100 फक्त का हो? बरं आहे. 135 रुपये. 171 रुपये कॅरेट गॅलन भरता अशा प्रकारचं मित्रांनो. 171, 171. हे काय भाव गेला?
370.
370. 370 अशा प्रकारचं. ठीक आहे. 1650ला 4 कॅरेट.
हा,
1650ला 4.
युट्यूब आले का तुम्ही?
हो
बरोबर आहे. रात्री या ना कोथंबीर काढाय, कोथंबीर रात्री नाही येते का?
द्या ना. हां, कोणत्या कंपनी
शिवांजली मध्ये
येतो आज?
रात्री या ना मग. युट्यूब आले ती,
वनिता का?
युट्यूब आले ती.
चांगलं केलं दादा. 640. हे घ्या. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे? ध्रुवा. हे कशाचं आहे?
या इकडे. मी आज दोडका खोडाय पाहिजे का?
775. हे याचं आहे का?
ना दाजी, दोडका खोडून घ्या पाहिजे.
घ्या दादा. व्हेरायटी माहीत आहे का? कोणती आहे?
726.
726. घ्या मामा. भाऊ दादूले 160. 180 रुपये होतं अशा प्रकारचा माल. 180.
एक बोनस नाही, बोनस साबण नाही, पहिले एक बोनस टाक मग साबण.